आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत Watermelon Juice. अगदी क्विक रेसिपी आहे, 2 मिनिटात होते. अगदी केलं काय आणि लगेच प्यायला घेतलं काय, इतकी लगेच होते. दुपारचं अगदी बाहेरून जाऊन आल्यानंतर जर असं refreshingWatermelon juice आपल्याला मिळाला तर बस, आणखीन काय हवं. चला तर पाहूया आज आपण Watermelon Juice. कलिंगडाचा ज्यूस करण्यासाठी आपण घेतलेला आहे कलिंगड, त्यानंतर आपण इथे घेतले चाट मसाला, पुदिना घेतलेला आहे, थोडासा लिंबाचा रस, त्याच्यानंतर आपण हे रोज सीरप घेतलेला आहे, इथे साखर घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे. चला इतकंच. आता आपण पहिला कलिंगड कापून घेऊया. मंडळी, आता आपण काय करायचं माहिती आहे, ह्याचे पहिला छोटे छोटे तुकडे करून घेऊया. पहिला तुकडे करते, मग मी तुम्हाला दाखवते. आता ना हे मिक्सरच्या जारमध्ये घालून घेऊया. त्यानंतर आपण त्यात घालूया रोज सीरप, पुदिना धुवून घेतलेला आहे. त्यानंतर घालतोय चाट मसाला, मीठ चवीपुरतं, त्यानंतर घालूया साखर. आता आपण ना हे बारीक वाटून घेऊया मिक्सरला. आता हे ना आपण बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं, आपण हे गाळून घेऊया. हे बघा, आपण ना आता हे छान गाळून घेतले. आता त्यामध्ये आपण घालूया ह्याचा रस, लिंबूचा रस, आणि हे ना मिक्स करून घेऊया. आपला ज्यूस वॉटरमेलनचा तयार आहे. आता हा ना आपण मी तुम्हाला ग्लासात ओतून दाखवते. आता आपण काय करणार आहोत, आपण ना 2 ग्लास घेतले, तुमच्याकडे जे ग्लास असतील ती घ्या तुम्ही. आपण ना ह्या कलिंगडाचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत ते आपण घालूया दोन्ही ग्लासांमध्ये. त्याच्यावर आपण घालूया चाट मसाला, त्याच्यावर आपण घालूया ज्यूस.
आता पुन्हा आपण त्याच्यात घालूया. आणि ह्याच्यात पण थोडेसे तुकडे घालूया आणि वरतून थोडंसं आपण लावूया पुदिना. पुदिन्याची खूप छान टेस्ट येते. तुम्ही पाहू शकता आपलं वॉटरमेलनचा ज्यूस तयार झालेला आहे.